भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे सात. घोडेस्वाराच्या पोटातली कळ एवढी जबरदस्त होती की त्याला काही बोलताच येईना. काही वेळ असाच गेला. लोकांची उत्सुकता मात्र शिगेला पोचली होती. शेवटी घोडेस्वार म्हणाला, थोडक्यात सांगतो, मला या असाध्य पोटदुखीने हैराण केले म्हणून कितीतरी वैद्यांकडे गेलो, तऱ्हेतऱ्हेची औषधे केली, त्याचा काही उपयोग झाला नाही. ज्योतिषांकडे गेलो, ते म्हणाले की ही पूर्वजन्माची संबंधबाधा आहे, सव्वा अकरा आणे आणि एक मोठा काळा दोरा आणा. मी त्यांना सर्व दिले. त्यांनी तोंडाने काही मंत्र म्हटले. काळा दोरा माझ्या पोटाला बांधला आणि सव्वा अकरा आणे स्वतःच्या खिशात टाकले. याचा काही उपयोग झाला नाही. एकूण तीन वेळेला मी ज्योतिषांकडे गेलो, पैसे दिले, परत आलो. मग कोणीतरी सांगितले की नरसोबाच्या वाडीला जाऊन गुरुचरित्राचे जेवढे जमतील तेवढे सप्ताह करा. खरे तर माझा या असल्या उपायावर विश्वास नव्हता. मला वाटले हे सारे थोतांड आहे, परंतु असह्य पोटदुखीपुढे काही चालेना. त्याप्रमाणे मी वाडीला गेलो. गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात केली. जसे जसे सप्ताह पूर्ण होऊ लागले तसे तसे गुरुचरित्राचे सामर्थ्य काय आहे हे माझ्या लक्षात येऊ लागले. स्वामी समर्थांची कीर्ती मी ऐकली होती. मी समर्थांना नवस केला की मला जर स्वप्नदृष्टांत होऊन काही मार्ग सापडला तर सव्वाशेर पेढे तुमच्या चरणी ठेवीन. रात्री मी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा जप केला. नंतर झोपलो. तेव्हा रात्री नृसिंह सरस्वती स्वप्नात आले आणि म्हणाले, त्वा जावे सत्वर अक्कलकोटी, तेथे विरिंची विष्णू धुर्जटी, ऐक्यरूपे अवतार घेऊनी सर्व संकटी, तारिती सकल जीवांसी. मला काही कळेना, परंतु श्री नृसिंह सरस्वती म्हणाले, स्वामी समर्थ अक्कलकोटात आहेत, ते यतिरूप म्हणजे मीच आहे. तू त्यांच्याकडे त्वरित जा, तेच तुला ह्या असाध्य रोगांपासून मुक्त करतील. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.